जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिका कर्मचारी महासभा युनियनचे सहसचिव विजय तांबडे यांच्या वाढदिवसानिमित्त महापालिका कर्मचारी यांच्याकडून मिरज येथे केक कापून वाढदिवस साजरा केला व नागरिकांना अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी कामगार सभा युनियनचे कार्यकारिणी सदस्य रणजित केंचे, विनायक माने, रुस्तम नदाफ, विशाल लोंढे व सभासद प्रवीण माने, अकबर फकीर, सचिन माने, अविनाश पवार, शोभित कांबळे, सचिन नलवडे, ओमकार गोटखिंड, आदित्य चव्हाण, MG बुजुर्ग इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी सलीमभाई अत्तार. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.